3000 झाडे लावत पर्यावरण दिनानिमित्त कर्जतमध्ये वृक्षारोपण सप्ताह संपन्न. पर्यावरण दिनाचे औचित्य साधत कर्जत शहरातील मुख्य रस्त्यावरील रस्ता दुभाजकामध्ये फुलझाडे लावत सर्व सामाजिक संघटना व सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी पर्यावरण संवर्धन करत वृक्षारोपण सप्ताह साजरा करत 3000 फुलझाडे लावून कर्जत शहराला सुंदर व हरित करण्यासाठी मोलाचा वाटा उचलला. कर्जत येथे 2 ऑक्टोबर 2020 पासून सलग 1350 दिवसापासून श्रमदान करणाऱ्या शिलेदारांनी पर्यावरण दिनाचे औचित्य साधत दिनांक 5 जून ते 12 जून या सप्ताहामध्ये कर्जत शहरात वृक्षारोपण सप्ताह सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सहकार्याने संपन्न केला. कर्जत शहरातून जाणाऱ्या अमरापूर बारामती या मार्गावरील रस्ता दुभाजकामध्ये विविध प्रकारची फुलझाडे लावत सर्व सामाजिक संघटनेच्या शिलादारांनी शहर सुशोभित केले. 8 दिवस सलग या रस्त्यावर फुलझाडे लावून 3000 वृक्षारोपण केले. आज या सप्ताहाची सांगता कर्जत राशीन रोडवर करण्यात आली. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता प्रशांत वाघचौरे, शाखा अभियंता सुभाष वाघमारे, शाखा अभियंता महेंद्र बागुल यांचेसह विविध अधिकारी व कर्मचारी श्रमदानात सहभागी झाले होते. या रस्त्यावर करण्यात आलेल्या वृक्षारोपणाची देखभाल आम्ही घेऊ असा शब्द वाघचौरे यांनी यावेळी दिला. याप्रसंगी सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने अनिल देशमुख यांनी सविस्तर माहिती देत सार्वजनिक बांधकाम विभागाचे आभार मानले. कर्जत शहरातील नागरिकांनी दररोज सुरू असलेल्या श्रमदानात प्रत्यक्ष सहभागी व्हावे अथवा तन मन धनाने सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी श्रमदात्यांच्या वतीने करण्यात आले.